Hello, welcome to V3R Life. आणि आज आम्ही निघालो इथना, मज्जा आली 2 दिवस. सॅटर्डे संडे आमचा कसा गेला कळलंच नाही. आणि आता आम्ही चाललो Mahabaleshwar ला. हे पण येणार होते पण ह्यांचं कॅन्सल झालं, जरा मीटिंग आहे सुयोग भाऊजींची, त्याच्यामुळे नाही पॉसिबल. पण नेक्स्ट टाइम आम्ही करू प्लॅन, सगळेच करू, म्हणजे हेच नाही बाकीच्यांना पण आम्ही रेडी करू आणि मग निघू. तर खूप एन्जॉय केला खरंच.
खरंच.
तर चला, आज आम्ही Mahabaleshwar ला होतो, तिथलं आता काय काय आम्ही एन्जॉय करतो ते शूट करतो. हे पण बघतील आमच्यासोबत, हे मोबाईल थ्रू एन्जॉय करतील.
नक्कीच.
नंतर आम्ही जाणारच नक्कीच. हो, मस्त. चला. नाही नाही, असं काय नाही. नाही, ठीक आहे, चालतं. या तुम्ही पालीला सगळे, हा असं निवांत वेळ काढून मस्त. हा, छान वाटलं आम्हाला एकदम मस्त, असं घरच्यासारखंच वाटलं. कालच दिव्याला म्हणजे एकदम असं वाटत होतं माहेरी चाललोय, निवांत उठतोय वगैरे सगळं निवांत चाललंय. निघालो आता इथना सगळे. ओय तुम्ही ए नेक्स्ट टाइम फिक्स. आता काय नाही बोलत मी, आता जा सावकाश. हे कॅन्सल झालेत Mahabaleshwar ला यायचे आणि हे सगळे चाललेत पालीला. महाडकर मजा आली ना पण?
काय पण करू नकोस मोबाईल.
इशू, वीरा, वीरा दाखव तुझा लुक. वीरा पर्स दाखव, तुझी पर्स दाखव लवकर. मस्त, चला.
तुमचा मोबाईल वगैरे काही राहिला नाही ना? कपडे वपडे, बाथरूम बिथरूम बघा, काय जाणार नाही कुठे, पण तुमच्या गरजेचं काम काय येणार तर आम्ही पण घेऊन येऊ, पण ते वेळेवर पोहोचणार नाही.
ओटी मागे टाका. चला या आमच्याकडे राहायला या शनिवारी.
काय काय?
हो, छान वाटलं आम्हाला एकदम मस्त.
अरे.
जा, दोन हाताने नीट पाया पडा.
खा, थोडं खा. हा, खा पहिले, खा खा.
ए जाऊया, ए जा.
हो, यांच्या गाडीत आलो ना आम्ही.
आमच्याकडे या बोला सगळ्यांना. मज्जा आली सांग, मज्जा.
हे बघ बाबा इकडे
पाया पड बाबांच्या.
वा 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 शाबास.
इकडे.
इकडे पण आजी आहेत बघ, आजी आहेत बघ, जा जा तिथल्या आजींच्या सगळ्यांच्या पाया पड.
सगळ्या आजीने आशीर्वाद द्या.
नाही पडेल
ते बाबा, ते बाबा, ते बाबा, ते बाबांच्या.
बाबांच्या बाबांच्या बाबांच्या.
काय ना अभ्यास नाही करतील.
ए आम्ही मिस करू तुम्हाला. तुम्ही कोणा येत नाही ना Mahabaleshwar ला, आम्ही मिस करू. आणि व्हिडिओ बघा Mahabaleshwar च्या.
हा हो, तुम्ही टाकलाय ना.
हा
थांबा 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 थांबा.
तुम्ही Mahabaleshwar Bye bye.
चला सोनू भाऊची बाय. हो तळवलीला ना आमचं काय, आमचं मुक्काम एक दिवस वाढू पण शकतो.
नाही, भाईच्या बड्डेला, भाईच्या बड्डेला.
चलो म्हणजे आता सोबतच निघालोत आम्ही सगळे, पण इकडनं सगळे बाय बाय करतोय.
चला बाय. नवीन लवकर रेसिपी डाउनलोड करा.
ओ आम्हाला चकली आणि चिवडा पाहिजे, करून ठेवा.
हो किती
हा आता किती ते विचारते यांना तसं.
चालेल?
आणि दुसरं काय लाडू पण ना असतात?
लाडू पण देतो.
हा चालेल.
हा,
मेथीचे मला गेल्या वेळेस आवडलेले आणि मस्त बनवलेले लाडू. मिक्स होते का मेथीचे आणलेले?
मेथीचेच होते, मेथी आणि बेसन मिक्स होतं ना.
मेथीचे. हा चालेल चालेल चला.
हा मेथी, हा मेथीचेच.
ए वीरा, ए दीदी बाय. तुझी छोटी दीदी कुठे दुसरी? बाय बाय चला. हो ए आत्तू बरोबर जायचे तुला? हा आमच्याबरोबर चल Mahabaleshwar ला चल. अब चला निघालो आता आम्ही Dapoli वरनं चेंज करणार, तोपर्यंत बघू कुठं चौकला आम्ही मे महिन्यात जाऊन आलो ना, आता बघू कधीतरी होईल.
आता चौकला कधी फेरी
सांगेन देऊया हिला, म्हणजे तुम्ही पण याल. चला खूप छान वाटला, पण मजा आली एकदम मस्त.
या असे टाइम काढून आपल्या कधीतरी.
हो हो.
हा
हात नाही पोचत माझ्या.
रस्ते असे आहेत ना, नुसतं पाणी.
आता आम्ही ना दिव्याच्या वाडीवर आलोय, म्हणजे माथे गुजर गावामध्येच त्यांची वाडी पण आहे काजूची, तर ती दाखवते तुम्हाला. चला.
हो
या तुम्ही वाढत या.
म्हशी आहेत ना,
हो, ही बघा चंद्रमुखीचं नाव चंद्रमुखी आहे. दाखवून लावून दे, दाखवून दे. चंद्रमुखी, चंद्रमुखी नाव आहे हिचं, आपल्या म्हशीचं.
काळोखात दिसत नाहीये चंद्रू. अच्छा हा
गेले 25 वर्ष ही आपल्याकडे आहे.
ओके.
हो.
ते आता किती 4-3 वर्ष झाली, 4 वर्ष.
बापरे किती आहेत ना.
नाही नाही, घरी घरी. हा चालतं, भेटतो संध्याकाळी आलो की. हा हा.
दिव्याला नावं माहिती असतील.
आता आली.
Hi guys.
वाडी.
वहिनी, आम्ही शूटिंग करू, तुम्ही कवाडी लावा फक्त.
काय?
कवाडी लावा. कवाडी कशी लावायची व्हिडिओ मध्ये काही झालं पाहिजे ना लोक. हे का?
म्हणजे कवाडी यांना पॅक करू?
हां हां,
ओ, तुम्हाला पॅक.
या व्यवस्थित घ्या. कवाडी कशी लावतात ते बघा वहिनींकडनं. रशी बांधा ती.
रशी बांधा.
हां, रशी बांधा, व्यवस्थित बांधा. म्हणजे मुंबईमध्ये राहून सुद्धा त्यांना हा अनुभव आहे गावचा.
कवाडी बांध. हा, मला नाही अनुभव, रिअल फॅक्ट, मला नाही अनुभव.
नाही
खोटं कशाला बोलायचं नाही तर.
नाही नाही, बरं आहे, ठीक आहे. पण एवढी कवाडी लावून तुम्ही गाठ पण व्यवस्थित बांधलात.
विशाखा धक्क्याने केलाय गुरांचा वाडा बंद.
ए, खाली बघ, खाली खाली बघ, ए, विहान.
चालायचे चालायचे, चल. कपडे मागतात वीरा.
खाली बघत ना काय ना सुद्धा तो.
शूट करायला शिकले. चला, तुम्हीच करा, तुम्हीच करा.
हां हां
चला. आणि आजूबाजूला काजूची झाड आहेत ना?
हां, ही काजूची झाडं लावलेली आहेत बघा.
ए दिव्या, दिव्या, कुठपर्यंत आहे वाडी? वाडा आणि शेती. वाडी नाही, वाडा. वाडा आहे, वाडा. आणि हे सगळं इकडे झाडं आहेत त्यांची, काजूची भरपूर आहे तिथे ना.
काजूची झाडं आणि आंब्याची.
आंब्याची.
आता पेरा केलेला आहे हा बघा.
वाडीच वाडा, हा वाडा, ही वाडी.
बरं, आता तुम्ही आता ह्याच्या पुढे कुठे जाणार आहात?
Mahabaleshwar.
Mahabaleshwar ना?
हा, आम्ही फॅमिली चाललोय.
हां
सगळ्यांना बोलतोय पण कोणच येत नाहीये, कारण सगळ्यांचं बिझी शेड्यूल आहे.
हां हां हां,
फक्त आम्हीच फ्री होत जरा, त्याच्यामुळे 2 दिवस आम्ही चाललोय Mahabaleshwar ला, आज उद्या.
या तुम्ही Mahabaleshwar एन्जॉय करून या.
Thank you.
हां, चला.
चला. आमचे भाऊ खूप एंटरटेनिंग आहेत आणि खूप मजा येते. हे एवढे मस्त सगळ्यांशी बोलतात वगैरे आणि स्वभाव पण भारी आहे त्यांचा, त्याच्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करतो ह्यांच्यासोबत. आणि बोलके आहेत, मुख्य म्हणजे माणसाने बोलता असावं तसं आहे.
नाही, आणि काय आहे, आता सगळे एकत्र फॅमिली भेटल्यानंतर खूप आनंद असतो. आपण काय आयुष्यात, हां, आणि एवढी सगळी माणसं आली, खूप आम्हाला बरं वाटलं.
आम्हाला पण आनंद वाटला एकदम. हो, चला आता आपण आपल्या गाडीत बसायचं.
बाबड्या, तिकडे इथे जागा नाही अजिबात.
चला, आपण चाललो Mahabaleshwar ला. इन्होने हमें फसाया, इन्होने हमें. मला काल सांगितलं असतं ना, माझा दिवस जाम बेकार गेला असता कालचा, म्हणून हुशारी गेली.
पण काल रात्रीच समजलं ना, काल दुपारपर्यंत होतं सगळं फायनल.
ओके ओके, चल, डन डन डन. आपण करू नंतर प्लॅन, करू नंतर प्लॅन.
इकडे चालूच आहे.
ओके, मोठा प्लॅन करू नंतर.
घर बांधायचा.
इथे घर बांधायचा विचार आहे.
मला आवडेल, खूप आवडेल.
मस्त आहेत ना आजूबाजूला, आणि सगळे नारळाची झाडं, आंब्याची झाडं, मस्त.
खूप आवडेल म्हणजे. अरे, पावसाळ्यात काय मस्त वाटेल. पावसाळ्यात मनीषा वहिनी, फक्त एकदा या. मी तर इथून हलणारच नाही.
खरंच पण म्हातारपणात ना गावालाच, म्हातारपण गावालाच.
यांच्या इथे पेप्सी बिप्सी भेटते वहिनी.
हा
लस्सी, लस्सीची पेप्सी.
आम्ही काय करतो माहितीये का इथून
लस्सीची काय?
हा, अजून ना.
घेतलं ना की आम्ही इथून काय करतो माहितीये का, वरती जाते मी गावाला आल्यावर एवढ्या पेप्सी घेते एवढ्या, हा 1.5 दिवसात संपतात, दिवस पण निघत नाही.
50-100
100 100 एका एका पॅकेट, प्रत्येक फ्लेवरचे एक एक वेगवेगळे पॅकेट घेते आणि जे लस्सीवाले आहेत ना ते दोन दोन पॅकेट घेते. एक 1.5 दिवसात, 1.5 दिवस, दुसरा दिवस पण बघत नाही कोण.
ओके, त्यातले अर्धे तूच खात असशील.
मी मोठी पण लोक, छोटी पण लोक, सगळी जशी काही भेटतच नाही पेप्सी खायला अशा पद्धतीने
सगळे खातात.
हा, त्या गावच्या लोकांना पेप्सी खूप आवडते, खरी गोष्ट आहे.
तुटतात.
ही बघ, काय पावसाळ्यात खूप सुंदर वाटेल.
हा गावातला रस्ता आहे. आपण काल जे ये जा करत होतो ना ते बाहेरच्या रस्त्यानी, हा
हा
हा प्रॉपर आपल्या गावचा रस्ता.
गावचा रस्ता आहे.
अच्छा, खूप दिव्या, खूप छान शांत गावचं वातावरण आहे हा.
हा, तर तू आम्हाला बोलीस तिकडून येऊ नका, तोच ना?
हो हो.
फक्त एकच भीती वाटली, कधी पण वाघ येईल. <laughs> आता आम्ही आलोय काजू फॅक्टरीमध्ये. कुठे आहे एक्झॅक्ट बंटी भाऊजी?
गोलगाव म्हणून आपलं हे दिव्या, दिव्या कुठे? दिव्याला माहित. दिव्या ब्लॉग मध्ये.
कुठे आलोय आपण एक्झॅक्ट?
काजू फॅक्टरी
कुठे पण?
Dapoli.
म्हणजे हिच्या घरापासून आम्ही निघालो आणि Dapoli च्या रोडला एक काजू फॅक्टरी आहे, तिथं आता आलोय आम्ही. आणि बघतो आता तिथे ना, बाकीचे एक गाडी आमची यायची आहे ना, तोपर्यंत आम्ही इथं जाऊन येतो.
हा ना.
आणि सगळी मुलं त्या गाडीत आहेत, त्याच्यामुळे आम्ही निवांत जाऊन येतो. <laughs> मुलं असल्यावर लगेच गोंगाट चालू झाला असतो चालू.
हे थंड पाणी आहे काय?
हे आहे आमच्याबरोबर पार्सल.
चला सगळे चला.
चला, आमच्या हिरोईन आम्हाला दाखवत आहेत काजू फॅक्टरी, आणि ती पण काजूसारखी व्हाईट व्हाईट <laughs> कोडसेट घालून आले. <laughs> आमचा Mahabaleshwar चा प्लॅन होता ना, मस्त.
हो, म्हणून काजू फॅक्टरीत आलो.
ए वाघ दिसला करिश्मा, वाघ दिसला शेवटला आपल्याला, दिसला दिसला वाघ पण दिसला, सिंह दिसला.
लव बर्ड्स.
सगळ्यांच्या लव बर्ड्स एकटे आले.
हो, काजू बघायची का?
आणि मांसाहारी स्वादिष्ट जेवणाची उत्तम सोय आहे. आपण एकदा आस्वाद घ्याल तर Dapoli त जेव्हा जेव्हा याल तेव्हा या ठिकाणी जेवणासाठी जरूर या.
10ची नोट.
आपल्या जेव्हा तुमचे नातेवाईक
फणस आहे ना चकुली सुकवलेले, आणि हे मँगो रोल,
काका हे घ्या, हे 20 घ्या, 10
कारखाना पाहण्यासाठी या ठिकाणी जरूर भेट देण्यास
आणि ही आंबा पोळी.
बताइए.
सांगा याची
मस्त ना फणस पोळी बघ,
चला तर येताय ना रेसिडेन्सी रेस्टॉरंटमध्ये आम्ही आपल्या सेवेसाठी उत्सुक आहोत.
आमरस सगळंच आहे ते, काजू फ्रेश एकदम मस्त. घेतो आता आम्ही पण.
दारातूनच आपण हॉटेलच्या व मंडळी परत जाण्यापूर्वी एक विनंती.
तर आम्ही चाललोय काजू फॅक्टरीमध्ये.
दापोलीच्या शेजारीच आमचे गोवा
काजू.
गावामध्ये वाघ बघायला भेटला, पण इथे वाघ आहे, म्हणजे स्टॅच्यू वाघाचा आणि रिअल वाटतंय ना.
हो,
हा
पहिले व्हिडिओ मध्ये कर.
हा, मी ऑब्झर्वेशन मग बरोबर केलं. एक तापलेलं असेल, एक शांत असेल आणि एकदम चिल आहे सुयोग भाऊजी.
आणि हे किती काटे टाकत होते माहितीये काय?
आले आले सगळे, एक गाडी दुसरीकडे होती, ते आले व्हायला.
एवढा वेळ का लागला? आले तो भाई अजून चिडला, काय वेळ लागला आपल्याला माहित होता.
आमचे भाऊ आलेले आहेत आणि ते पूर्ण इन्फो देतील आपल्याला आता. हा, हे इथून काजू फॅक्टरी स्टार्ट होते असे सांगणार आहेत ते सगळं. चला, ओके, काजू फॅक्टरी स्टार्ट झाले, बघण्यासाठी जाण्याचा मार्ग आहे हा.
त्यांना आता काजू फॅक्टरी इंट्रोडक्शन
आज आपण Dapoli मध्ये काजू फॅक्टरी या ठिकाणी आलेलो आहे आणि इथं अगदी उत्तम प्रकारचा काजू आपल्याला मिळेल, कमी दर्जाचा.
आणि कमी दर्जाच, म्हणजे कमी रेट, दर्जा नाही,
आता बघा, हे आंबे आताच काढले त्यांनी फ्रेशमध्ये.
भाव कमी असतो.
हां, ह्याचा रेट सुद्धा कमी आहे, पण हा कच्चा आहे. आता हा पिकवण्यासाठी जी पुढची प्रोसेस आहे, पण आता ह्याचा रेट काय आहे तुम्हाला माहिती नाही, तो आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण सांगू. सुरुवात करूया आपण काजू फॅक्टरी बघण्यासाठी. या
हो, आज वर्कर नाही आहेत, पण तुम्हाला फॅक्टरी बघायला भेटेल.
हा वर्कर नाही आहेत, इथून थोडा कॅमेरा मारा. हा, हे बघा, ही काजूची प्रोसेस चालू आहे पूर्ण.
प्रोसेस.
हा काजू तयार केलेला आहे इथं. तिथं त्या मॅडम पॅकिंग करतायत,
आणि हे भरतायत,
भरतायत. या पुढे या.
म्हणजे सेलिंग डिपार्टमेंट फक्त चालू आहे.
चालू आहे.
ग्रेडिंग म्हणजे ग्रेडनुसार डिवाइड करतात.
अच्छा, ग्रेडनुसार डिवाइड करतात, पण ते सगळं बंद आहे. हे आता डिटेलमध्ये थोडंसं दाखवतील.
कटिंग रूम आहे,
कटिंग रूम
ते झालं की त्याचं मॉइश्चर करतात त्याला.
इकडे, हा मॉइश्चरायझिंग रूम इकडे आहे.
देवीला माहिती आहे इथले जास्त, देवीला आपल्याला सांगायला आणखी जास्त काय माहिती नाही इथं. काजू असेल.
हस क्लिनिंग, हा काय क्लिनिंग वगैरे करायचं असेल वरचं तर ते.
वरचं काय क्लिनिंग करायचं असेल
आणि डिशेलिंग, इथं डिशेलिंग होतं. असं आहे. हे लोक आतमध्ये पण फिरतायत, आपण बाहेरच्या बाहेर बघतोय निघतोय. तिकडं बॉयलर आहे.
आंब्याबाजूचा काय आहे? कसे दादा आंबे ते? हा? आणि काय करणार?
आणि इकडे सगळी काजूची झाडं असतील ना आजूबाजूला, नर्सरी.
भाजलेले काजू आहेत आणि मशीन आहे ह्याची.
हा जो काजू आहे तो बाजारमध्ये भाजून घेतलेला आहे.
हां.
आता हा नंतर <clears throat> हा फोडला जातो, म्हणजे हे आतला गर आता काढला जातो. हा बॉयलर आहे बघा.
अच्छा.
या बॉयलरमध्ये हे केलं पूर्ण, हे बघा. तिथून बाहेर पडतात, पुढे तिकडे प्रोसेस केली जाते. त्यानंतर पुढे हे बघा, या बघा या.
ओके. वीरा इकडे ये, वीरा.
हे ट्रे आहे तिथं, ह्या ट्रेमध्ये काजू भरले जातात नंतर.
हां, असं सगळं आहे. मशीन्स आहेत, मशिनरीज आहेत इथं सगळे.
म्हणजे काय Dapoli मध्ये जर तुम्ही आलात ना तर भविष्यात या फॅक्टरीला भेट द्या, कारण का इथला काजू अगदी उत्तम दर्जाचा आहे, खाण्यासाठी योग्य आहे.
हां
तुकड्यापासून ना अगदी तुकडा पण आहे आणि ते 1 2 3 या ग्रेडमध्ये तुम्हाला काजू मिळून जाईल.
हां, इकडे पण आहे.
हो, इकडे पण आहे. चला.
चला 2 मिनटं दाखवू आता. असे सगळे मशीन आहेत इथे आणि त्यांचे असे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. म्हणजे आता वर्कर नाही आहेत पण थोडं आम्ही दाखवतो. तर इथे प्रोसेस सगळे इथं प्रोसेस होतात.
ह्या सगळ्या प्रोसेसच्या मशिनरी आहेत.
आता इथं वर्कर असते तर 100% आपल्याला बघायला भेटलं असतं.
एकदम हळूहळू घ्या कॅमेरा, म्हणजे कसं ना मशिनरी माहिती पडेल.
हां, I think इथे ना कटिंग वगैरे होत असेल.
हे बघा इथं कटिंग, जो कच्चा काजू आहे ना त्याची साल वगैरे काढून कटिंग करून तो बाहेर काढला जातो.
हा, तो कट होऊन येत असेल का?
नंतर या इकडे आतमध्ये बघा.
आणि इथे सुकवलं जात असेल, ओला असेल ना काय काय
ओला असतो, बरोबर आहे.
काय आपल्याला आयडिया नाही. इथं वर्कर असते ना तर 100% समजलं असतं.
हे बघा, हे अशी हा काजू आज बंद असल्यामुळे दाखवता येणार नाही, पण हे अशा काजूची प्रोसेस केली जाते. म्हणजे हा पूर्ण फोडून आतला घर काढून त्यानंतर त्याला फिनिशिंग वगैरे देऊन.
म्हणजे आपण जे फ्रेश काजू वगैरे सगळं बघतो पण त्याची प्रोसेस एवढी असते आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये म्हणायचं तर ह्या गोष्टीसाठी मेहनत खूप आहे आणि सगळं असतं, एवढी सगळी प्रोसेस असते ही.
हां ओके, या इकडनं बाहेरून इथं आपल्या इंटरनेट आतून पण इकडून तुम्ही कॅमेरा घ्या बघा. हे बघा इथं का
I think इथे साफ करणं असेल, क्लिनिंग, हस क्लिनिंग आहे.
आणि वेगवेगळ्या इथं आणि काजू वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो.
चला,
हॅलो, काय ग, आम्ही काजू फॅक्टरीमध्ये आहे.
इन्स्ट्रक्शन इथे लिहिलेले आहेत कसं प्रोसेस होते बघा. काजू बी किंवा काजूगर हातात घेऊ नये, काजूच्या हाताला.
काजू आम्ही काजू फॅक्टरीमध्ये आहे. काजू फॅक्टरीमध्ये आहे.
कटिंग, डिशेलिंग सगळं सगळं लिहिलेलं आहे कसं होतंय ती प्रोसेस, पिलिंग, ग्रेडिंग सगळं लिहिलेलं आहे बघा. आणि लास्ट पॅकिंग प्रोसेस आहे ते सगळे इन्स्ट्रक्शन होते इथे. चला.
काय ग?
पुढे येतो का आपला?
आता सगळ्या तुकडाच आहे.
मग अख्खा कुठे?
अक्का पुढे जे तुकडा पुढे कमी पाडतो.
मसाला चालू आहे.
हो ना, पण अजून अख्खा काय आला नाही का याच्यात?
काजूचा तुकडा गेला असतो ना, आता सॉर्टिंग करतो तो.
आमची झाली काजू फॅक्टरी बघून आणि आता आम्ही निघालोय बाहेर जायला. ॲक्च्युली आम्हाला वाटले वर्कर वगैरे काम वगैरे करत असतील इथे, पण आज त्यांना सुट्टी आहे. फक्त सेल डिपार्टमेंट त्यांचं चालू आहे, म्हणजे जिथं सेल होतो तो एरिया चालू आहे. तर आता आम्ही पण काजू वगैरे घेतो आणि निघतो इथनं.
या ठिकाणी शाकाहारी आणि मांसाहारी स्वादिष्ट जेवणाची उत्तम सोय आहे. आपण एकदा आस्वाद घ्याल तर Dapoli त जेव्हा जेव्हा याल त्या
घेतो आता इथनं काय हवंय ते. काजू कसा किलो आहे विचार?
आणि Dapoli त जेव्हा
750 ना?
ते खारा काजू.
खारा काजू. आणि हा अगं
1400
आम्ही आपल्या सेवेसाठी उत्सुक आहोत.
हा 1200.
350 रुपयाला आहे,
350 रुपये.
350, 350 रुपये.
पाव किलो आहे.
पाव किलोच आहे. तेच म्हणजे हा 1 किलोच आहे.
1200 किलो, 1400 किलो.
1 किलो 750 रुपये आहे हा. आणि हा काजू 1400 रुपये.
नाही ना,
आपल्याला भेटतात.
घेतायत आता काय?
हे घेऊ.
हा ते घ्या, चला.
हे चला, टाइमपास. किती वाजले? 12:30. कधी घरी पोहोचणार?
वीरा घाबरते ना बसायला याच्यावर? वीरा सगळ्यालाच घाबरते. वीरा खेळते इथे. शेतू ओ बाई, तू येतो का Mahabaleshwar ला? हा ए मम्माला बोल, आम्ही चाललो होता ना वीरा. चलो बाय. आता फायनली बाय, आता चाललोच. आता आम्ही सगळे सेपरेट होतील आता. बाय बाय, आम्ही चाललो, बाय बाय. भेटू आपण पालीला नंतर, बाय.
चला, काचवर झाला. गणपती बाप्पा.
मोरया. महाडकर आहेत गाडीमध्ये. हे महाड. चला आता तुम्हाला डायरेक्ट Mahabaleshwar ला नेतो.
चालेल, न्या Mahabaleshwar ला. आणि एलिफंट पॉईंट इथे सोडा.
नाही चला, आमच्यावर कोण कंपनी नाहीये, तुम्ही चला.
जायचं काय Mahabaleshwar ला?
आणि तिथनं जाधव साहेब फोन लावतील,
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. हो, चला जाऊया.
अचानक दिसेनाशे होतील.
हा.
हो हो बोलतील आता.
हो बोलून अचानक कुठे जाते माहित नाही होणार.
हा, कुठे जातील पत्ता नाही, महाडला जातील डायरेक्ट. चला. काय खातेस तू? सुकवलेलं फणस ना? काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात, तोंडात होतं.
आपल्याला 4 वाजले पोहोचायला Mahabaleshwar ला.
4 वाजतील.
ताई आणि भाऊंना ना महाडला सोडलं, त्याच्यापुढे आम्ही आता Mahabaleshwar ला जायला निघालो. आणि ना मध्ये माझा मोबाईल चार्जच नव्हता आला, रात्रभर लाईट गेलेली ना, त्याच्यामुळे मी शूट नाही केलं.
आम्ही गेलेलो खेळायला. आम्ही गेलेलो तिकडे खेळायला.
हां, तर आता चला Mahabaleshwar ला जातो आणि तिथं गेल्यानंतर कुठल्या एरियात वगैरे आम्ही राहतो ते सगळं शेअर करेन तुमच्यासोबत. आणि आता घाट लागेल थोड्या वेळाने, तर ते पण दाखवते. मज्जा ना वीरा, घोड्यावर बसायचंय ना?
हो. हो.
हो. भजी खाणार ना आपण मस्त मस्त.
हो.
चल मधला बागा झाले.
दादू झोपला ना?
एवढे.
वीरा दिसले मंकी?
हो. सगळे मंकी दिसले. दोन मंकी दिसले.
आम्ही नेहमीच ना पुष्पराजला, हॉटेल पुष्पराजला जातो, तर तिकडंच चाललोय आता Mahabaleshwar मध्ये. आणि छान आहे हॉटेल. चला तिथे गेल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर आम्ही या हॉटेलला जातोय पुष्कराज. नेहमी इथेच जातो ना वियान आपण. चलो रूम बघू आधी. त्याला सांगत 2 बेड नाही तर 3 बेडची हवी.
मागच्या वेळी होती आपली ना,
ही पुढची होती आपली.
ही होती ना.
हां, असं रूम आहे, AC room आहे आणि 2500 बोलतायत ते भाडा. खूप दमलोय आणि खूपच म्हणजे 2 दिवस आमचं राहणं पण झालं ना, त्या थकवा आला एकदम. थोडी तब्येत पण बरी नव्हती माझी, तरी आम्ही निघालेलो मुलांसाठी. हां ओके. Mahabaleshwar ला हॉटेल पुष्कराज म्हणजे मार्केटमध्येच आहे हे हॉटेल. तर तिथे आम्ही आता ही रूम घेतले. एकच अजून 2-3 बघितले, पण आम्हाला हीच आवडली. आणि ह्याचे चार्ज 2000 रुपये, म्हणजे 2500 बोललेले आणि 2000ला डन केलं त्यांनी. कारण आम्ही दरवेळेस ना याच हॉटेलला थांबतो, दुसऱ्या हॉटेलला कुठं जात नाही. त्याच्यामुळे एक ट्रस्ट आहे इथल्या हॉटेलवर. ए पहिले फ्रेश व्हा, चला. हातपाय वीरा, हातपाय धुवा आधी.